राम राम मंडळी, मी शे बापू हटकर आणि तुम्ही दखरानात बापू हटकर प्रस्तुत खान्देश दर्शन यूट्यूब चॅनल. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक द्या आणि फॉरवर्ड करा. जास्तीत जास्त लोकसपर्यंत माहिती भिडायला पाहिजे, यानाकरता तुम्ही हे करा. ते आजना भागमायनी कथा अशी, खानदेश महिना पांडवन्या पाऊल खुणा. तुमले बडासले एक गोष्ट माहिती की एरंडोल म्हणजे एकचक्रा नगरी. या एकचक्रा नगरीमा पांडव गुप्तवेशमा राहिलो होता. हा इथलं माहिती आहे, पण बराच दिवसना कामे राहते, काही सगळं माहिती नाही बराच लोक असले. ते त्या टाइमले दुर्योधननी लाक्षागृहमा पाच पांडव जाळाना प्रयत्न करा, तेव्हा त्या भुयार मार्गातून बाहेर उनात आणि नंतर त्या खांडवनमा ग्यात. खांडवन म्हणजे आजना खानदेश. एकदम पहिलेन ग्यात त्या मुक्कामले खानदेश म्हणून ते कुठे ग्यात? सोयगाव तालुकामा जरंडी गाव आहे का, जरंडीना किल्ला आहे. तो जरंडीना किल्ला हो हिडंब राजाना किल्ला आहे. त्यांनी बहीण हिडिंबा. त्याचं काय माहीत नाही होतं, पांडव तडे ग्यात त्या गुप्तवेशमा. ते भीम पारा करायला बटना तडे, तुम्ही जपा म्हणे, मी पारा करस. मग कुंती त्या चार भाऊ जपनात, हाऊ पारा करायला बटना तडे. ती मग तो हिडंबने वास उना माणसाचा, तो नरभक्षक होता तो. म्हणजे हिडिंबाने सांगा, माणसं कोणतरी गेलेत आपला किल्ला ना वाटून, यासले शिकार करी नाही, आज आपले खावा. ती उनी तिने तो कधी भीम आरब सडप गडी ताकदवान, ते दाकीस लोके बी मजबूतच राहत त्या. ती बी तशीच होती बंद कर दम बलवान दणकट. मग आपले असा नवरा पाहिजे आहे तिना मनमा होऊन. आणि मग तिने त्याला महाराजपेक्षा त्यांना प्रेममा पडी गई ती. ते जादूगार मायावी लोके होतात त्या, तिने रूप बदलायली तर मस्त मानवी रूप लिहिलं, सुंदर बनली भीमनं आणि तिनं मग ते प्रेम होईल. तेव्हा तो हिडंबनी विचार करा, बहीण कशी येत नाही अजून. तो दकालो ना ती या चावी राहतात बटी सर एकमेकनं जागा. मग त्याला राग होणार, संताप होणार आणि तेच कुस्ती व्हायने, त्याला मार टाका त्यानं भीमने. आई कथा तुमले माहिती. मग ज्याले मारणारले राजा करतस, म्हणजे हिडिंबाना संगे लगीन व्हायना भीमनं. बघा, पहिलं लगीन खानदेश व्हायले, जरंडी तालुका सोयगाव खानदेश माहिती अहिराणी भाषा. आणि त्यासना पोऱ्या भीम हिडिंब तो घटोत्कच. घटोत्कचमुळे बरीच लाखो सेना मरेले कौरवसनी. खूप मोठा पराक्रम आहे. मायावी होता तो. त्यांनी त्या अभिमन्यूना लगीनमा बी मदत करेले. त्या बऱ्याच कथा आहेत ते. मग नंतर त्या पुन्हा एरंडोलमा, एरंडोलले एक चक्रा नगरी म्हणे त्या टाइमले. तिथे एक चक्रा नगरीमा तडे बाजूले आते पद्मालय, तडे एक बकासूर नावना राक्षस राहे. ते त्याने बंदे बांधी देल होती. प्रत्येक घरले रोज एक माणूस एक याला आणि गाडभर भात इथलं लागे त्यात खावा. मग या ज्या एक गरीब माणसाना घर उतरेल होता, त्यासले तीन पोरे आहेत, त्यासना नंबर येत होता, एक पोऱ्या धाडना आहे. मग त्या रडायला लागणार. धाकला पोऱ्याले माईने धरलीदा, मोठा पोऱ्याले बापनी धरलीदा, मधला पोऱ्या तसाच राहिला. मग म्हणे मी जास म्हणे. ते रडायला लागणार बडाजान. मग यसनी कुंतीनी विचार म्हणे, काय वय गे? म्हणे असं असं आहे, तो बकासूर खास म्हणे. मग ठीक आहे, तुना पोऱ्या काय धाड नको, मी मना पोऱ्या धाडसो. मग कुंतीनी भीमले धाडा त्या पद्मालयना पुढे एक लवण आहे थोडासा, भीम बकासूर तडे भेट होईल जसं. ते तो येवानंतर भीमने ते भात खावाले सुरुवात कर दिली होती. मारामारी होईनी, कुस्ती होईनी. त्या बकासूरले तडे मारा त्याने, ते रंगतना तांदूळ बिंदूळ तडे पडेले लाल अजून एक ती जागा आहे. त्या काळात द्रौपदीना माहेर म्हणजे पांचाळ देश. आधी या एरंडोलमा आहे. एरंडोल म्हणजे सकाळी ग्यात आणि संध्याकाळी पाय पाय ग्यात नाही, पाय पाय उन्हात परत दुरपदाला लई. मग इथला जोडे कोणता गाव? पाचोरा. पाचोरा हे द्रुपद राजानी नगरी. पांचाळ देश जो म्हणतात आपण, पांचाळ नगरी. पांचाळ नगरी म्हणजे आज ना पाचोरा आहे. त्या पाचोरामा पांचाळेश्वर मंदिर आहे म्हणून तो द्रुपद राजाना कुलदैवत आहे ते. श्रीकृष्णले त्यांनी मानसपुत्र मानेल होता.
द्रुपदा बी त्यानी बहीण होती. मग त्या सगळे त्यांना येणं जाणं होतं. ते त्यासले कृष्णले रावाना करता त्याने गावना बाहेर, पाचोराना बाहेर गेस्ट हाऊस बनाडेल होतं, विश्रामधाम. आधी गेस्ट हाऊस म्हणतोस त्यात. ते त्यानं नाव कृष्णपुरी ठेवलं होतं. ते आज बी ती कृष्णपुरी पाचोरामा आहे. कृष्णपुरी पाचोरा म्हणजे पांचाळ आणि पांचाळेश्वर. पण त्या गावमा द्रौपदीनं स्वयंवर होता, तर या गुप्तवेशमा येल होता. अर्जुनने तो मासा बिसाना डोया फोडीसन तो पंजिका आणि मग त्या द्रुपदाला लईस आणि एरंडोल लई पाय पाय ग, अंतर कमी येते. तरी ते बोलणं ते पुढली गोष्ट तुमले सांगेल ती बुवा आम्ही लयले तर असं असं भिक्षा काय करू, ते ती देवपूजा करायची ती कोणती वाटेल या पाचीसमा मनीषन मग पाची पावसाने त्यानं लगीन कर. त्या द्रौपदीनं माहेर आपलं खानदेशवाणी पाचोरा. या गावेसना बरोबर आखो एक महत्वानं गाव आहे, महर्षी व्यास भगवान व्यासनं जन्मस्थळ ते खानदेशमा. खानदेशी लोकेसले माहीत नाही होतं. केरळमा खूप मोठं देवस्थान आहे, शंकराचार्यांनी जन्मभूमी. त्या देवस्थानाकडे बराच पैसा आहे. ते त्या सनातन धर्मना लोक आहेत, त्यामुळे त्यासले व्यास हा खूप महत्वाना आहे. मग त्यासनी वाचा, अभ्यास करा, काहीतरी संशोधन, आणि मग त्यासले कळलं की व्यासना जन्म खानदेशमा व्हायले. मग त्या केरळ महिना लोके उन्हात दखत दखत यावलमा, ते यावलमा येईसन त्यासनी विचार, अरे व्यासनी समाधी कुठे आहे म्हणे. तर पोरे म्हणे आमले काय माहिती. मग एक दल्ला होता, तो म्हणे से म्हणे अठे गावना बाहेर ती बात. ते तडे ग्या तो ओसाड गेला. तडे त्या कुत्रा बित्रा डुकाई बटा त्या समाधीना आजूबाजूला बटेल होता. ती साफसफाई करीत. हडकाई खडकाई नदीना काठवर येते यावलमा. आणि त्यासनी करोडो रुपया लाईसनी मंदिर बांध, व्यासनी समाधी बांधली. ते गोपूर रास ना, दक्षिण भारतना मंदिर कसं राहतं, गोपूर म्हणतात शिखर, तसं मंदिर आहे व्यासनं यावलमा. त्यासनी बनाडेले केरळना लोकेस. तर हे नाट ही सण बनावणे काय गरज आहे का? पण ते तडे त्यांना जन्मगाव आहे, मनीषन करणं पडणं तडे. ते त्यांनी जन्मनी कथा अशी आहे की बांबूना बनमा त्यांना जन्म होईल.
बांबूनं बन. याला अहिराणीमा येवय म्हणतस. येवयना बेटमा एक कोळी राजानी पोर होती सत्यवती, तिना पोटी त्यांना जन्म होईल. ते येवयना बेटमा जन्मले होना म्हणजे त्यांना व्यास ठेवेल. आणि जटे ते येवयना बन होतं त्या भागनं नाव, त्या गावनं नाव यावल आहे. यवळ यावल, येवयनं बांबूनं बन, बांबू टोकर बास व्यास असं ते नाव. ते आज बी यावल तालुकामा कोळी लोकेसनी खूप मोठी वस्ती आहे. त्यासनापैकीच तो कोळी राजा केवढा मोठा माणूस आपला खानदेशमा जन्म आहे. हे बघ कानडद यावलना तरी एक जोडे जी बाग तडे भरत राजाना जन्म होईल कानडद कण्व ऋषीना आश्रम आहे तडे शे अजून तरी तडेच शकुंतला होती, तडेच दुष्यंत राजा होना, तडे गंधर्व विवाह होईना तेसना त्या आश्रमा भरतना जन्म होईना आणि ते भरतना नावावरून भरतखंड नाव. हाई देवभूमी आहे. ते कौरव पांडव युद्ध नंतर प्रचंड मोठा रक्तपात होईना, जाम मारामारी होईना, दुष्काळ पडना, खावा पिवानी मारामारी. मग पोटे भराले लोके दाही दिशामा निघियात. ते त्यासले काही लोके जसं आहे खानदेशमा जा खांडवनमा तरी चांगलं आहे म्हणजे व्यवस्था, कारण कृष्णाने तोपर्यंत तरी वस्ती करेल होती, खानदेश तयार होई जायला होता खांडवनमा. तडे काही लोके होणार, मग तेव्हा कौरवना लोके होतात, पांडवसना होतात, यादव बी होतात. त्यासनी आपला आपला राजाना नावे सोडून गावे वसाडी गे. त्या गावेचा नावे मी तुमने सांगू. यादव वस्ती नंद राजानं नंदानं. आई गाव कोण आहे भाऊ? अहिराणीमा काय म्हणतं कोण आहे? रामानं, शिवानं, गोविंदानं. तसं नंदराजानं ते नंदानं, अशी ती पद्धत आहे. या बडा बराच नाव आहेत. नंदराजानं नंदानं. नंदराजाना भाऊ होता एक देवबान, तर देवबांना नावावरतून देवबानं. हे देवबांना एक पोऱ्या होता उद्धव. त्या उद्धवले बी गीता सांगितली होती कृष्णाने, त्यांना नावावरतून उडाणे. बलरामना नावावरतून बळसानं, श्रीधरनं श्रीदानं, गोविंदानं वैंदानं, मुकुंदानं कुंडानं, दुसरं कंदानं, गोवर्धन पर्वत वरतून गोवर्धन मारवाडना जोडे, कुंजविहार कुंजखेडा, सारंग धनुष्य वरतून सारंगखेडा, सत्यभामाना नावरथून सतमान, रुक्मिणीना नावरथून रुखनखेडा. ते पांडवसना नावेसरथून गावे सांगास तुमले. माद्रीना नावरथून मंदाना, धर्मनं दमान, भीमनं बामन, अर्जुननं जलून, नकुलनं नकान, सहदेवनं सैंदान, सुभद्रानं भदान, अभिमन्यूनं आबनपुरा आणि घटोत्कचनं गोठाणा. कौरवसना नावरथून बी गाव येत आहे. गांधारीनं गांधी, दुर्योधननं दुरखेडा, दुःशासननं दुस्सान, जयद्रथनं जैतान, कर्णनं करणखेडा, अश्वत्थामाना नावरथून आसान, आस्तान, अस्तंबा आणि असं. तोरणमाळ ही एकलव्यनी राजधानी महाभारत काळमा. आणि या खांडवनमा निषाद देश होता पुरा, तो बी एक राजा होता, नळ राजा दमयंती, तेसना देश निषाद देश. निषाद म्हणजे आदिवासी. मोठी संख्या रडे. नंदुरबार लोकसभा राखीव आहे किंवा दिंडोरी राखीव आहे, पुढे पालघर राखीव आहे. म्हणजे पाच पैकी तीन ते आपल्याकडे येतात राखीव. म्हणजे तो निषाद देश. आणि त्या सटाणा राखीव विधानसभामा एक गाव आहे कंसार, नल कंस नावनं गाव आहे, नलकंस, कंसार डोंगरना बाजूले. तर ते नळ दमयंतीनं मंदिर आहे. अशा बऱ्याच पाऊल खुणा आहेत महाभारतन्या आणि ते आपला खानदेशमा आहे. जय खानदेश.